नमस्कार. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये Maharashtra News Express मधून मी दीपक जाधव बोलत आहेत आणि आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत डॉक्टर शीतल रांधवणे मॅडम. राजनंदिनी ब्युटी पार्लरचे ते अध्यक्ष आहेत आणि गेले अनेक वर्ष ते ब्युटी पार्लर खूप सातत्याने चालवत आहेत. तर मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या विशेष मुलाखतीमध्ये.
नमस्कार. हम्म, नमस्कार. अ, मी डॉक्टर शीतल रांधवणे.
मॅडम, तुमचा beauty parlour
हं,
yes madam. Madam, नेमकं तुम्ही ब्युटी पार्लरकडे येण्याचा तुमचा प्रवास कधीपासून सुरू झाला आणि कसा सुरू झाला याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
हं, अच्छा. अ, मी डॉक्टर शीतल रांधवणे, मी शेवगावरून बोलतीये. अ, पार्लरचं क्षेत्र मला पहिल्यापासून आवडत होतं आणि मला त्याच्यात स्वतःचं नाव खूप मोठं करायचं होतं. तर ह्याच्यात मी वीस वर्षापासून काम करते. वीस वर्षात अ, माझं नेटवर्क एवढं वाढलंय की माझं नाव शीतल रांधवणे न म्हणता मला राजनंदिनी सगळे बोलतात ते. हा एक मी स्वतःच्या नावाचा ब्रँड निर्माण केलाय आणि ह्याच्यात होता येईल तेवढे गरजू महिलांना जास्तीत जास्त पुढे नेण्याचा प्रयत्न मी करतेय.
क्या बात.
कारण आताच्या सध्याचं जनरेशन बघताय तर महिलांवर अ, भरपूर काही वेळ येतात ते. ती वेळ त्यांच्यावर येऊ नये त्याच्यासाठी त्या स्वतःच्या पायावर उभा राहायचे, कुणावर त्या डिपेंड नकोय.
बरोबर.
त्याच्यासाठी मी या क्षेत्रात आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर मॅडम. या पार्लर क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना तुम्हाला बरेच चॅलेंजेस येत असतात, आव्हानं येत असतात, नवीन नवीन ट्रेंड्स येत असतात, त्याबद्दल तुम्ही कसं मॅच करता आणि कसं तुम्ही स्वतःला पुढे घेऊन जाता मॅडम?
आता ह्या गोष्टीला मी चॅलेंज म्हणन. मला चॅलेंज भरपूर येतात आणि मला एक्सेप्ट करायला आवडतात बी.
कारण वीस वीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी ज्या ज्यावेळेस तुम्ही एंटर केलं असेल त्यावेळेस वेगळं असेल आणि हळूहळू प्रोडक्ट्स बदलले, अ, तुमच्या नवीन नवीन फॅसिलिटीज आल्या, तर ते कसं तुम्ही चेंजेस केले आणि कसं तुमच्यात बदल घडवला?
आणि हं. ह्याच्यात कंटिन्यू मला अपडेट राहावं लागतं. ज्या नवीन नवीन गोष्टी येतात त्या मी शिकते बी आहे आणि त्यानुसार मी क्लायंटवर काम करतेय आणि त्याच्यामुळे मला कधी अडचण आली नाही या गोष्टीत. रोज नवीन मार्केटला काहीतरी आहे, ते रोज नॉलेज घेणं गरजेचं आहे. रोजचे मी एक दोन तास स्वतःसाठी देते, त्याच्या दोन तासात मी ह्याचं नॉलेज घेते. त्याच्यामुळे मला कोणत्या अडचणी येत नाही.
नक्कीच मॅडम, तुमचा जीवन प्रवास नक्कीच तुमचा जीवन प्रवास तेवढा खडतर आहेच आणि तुम्हाला अनेक पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित केलेलं आहे. आज वीस वर्षानंतर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार मिळतात आणि आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत राहतं. तर यामागची नेमकी आता भावना काय वाटतं? वीस वर्षाचा आपलं कष्ट कुठेतरी कामी आले असं वाटतं का, किंवा याचे श्रेय कोणाला द्याल? आयनं तुम्ही स्वतःलाच द्याल?
अ, हो, म्हणजे कसं असतं माहितीये का, एक महिला म्हटल्यावर संघर्ष तिच्या आयुष्यात शेवटपर्यंत आहेच. त्या संघर्षाला लाथाळून मी आज ह्या जागेवर उभा आहे आणि त्याच्यात मी प्रत्येक महिलाला तेच सांगन, संघर्षाला तर घाबरू नका.
बरोबर.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आता जे आत्महत्या होत आहे ते प्लीज करू नका. ह्याच्यात तुम्ही कुठंतरी आहे त्या गोष्टीला लाथाळा आणि पुढे जा. समाजापुढे स्त्री काय आहे हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे तुम्ही. माझ्या आयुष्यात पण खूप संघर्ष आले, असं काही नाही. मी सुद्धा मृत्यूच्या दाराला लाथाळून आज इथं तुमच्या समोर उभा आहे का? मी कमजोर नाही, मी जे काही आहे ते स्वतःच्या बळावर आहे. आज मी मॅरिड आहे, दोन मुलाची आई आहे, पण एक स्वतःच जे आपण करतो ते म्हणतो ते वेगळं काहीतरी, मी माझं वेगळं जग निर्माण केलेलं आहे. माझी जी ओळख आहे ती माझ्या स्वतःच्या हिमतीवर आहे, कुणाच्या हिमतीवर नाही किंवा कुणी मला सपोर्ट बी केलेला नाही. दोन वेळेस माझ्याकडे शून्य आला, दोन्ही वेळेस मी त्याला लाथाळला, आज परत आहे त्या कंडिशनला उभा आहे. त्याच्यामुळे महिलांना मी एवढंच सांगणार की तुम्ही होता येईल तेवढं तुम्ही जे बी काम करताय मन लावून करा, त्याच्यात खूप पुढे जा, कुणावर कधीच डिपेंड राहू नका. आणि संघर्ष प्रत्येकाला आहे, फक्त घाबरायचं नसतं आपण, त्याच्यात आपण पुढे जायचं असतं.
नक्कीच मॅडम. अ, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे क्लासेस सुद्धा घेता. काही मुलींचे खूप छान पद्धतीचे तुम्ही ट्रेनिंग्स घेता. त्या मुली सुद्धा आता स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्यांचे स्वतःचे पार्लर्स आहेत.
हो,
तो अनुभव तुम्ही कसा शेअर कराल? आणि तुमचे क्लासेस नक्की आहेत कुठे?
मी प्राऊड फील करते. अ, मी अहमदनगरमध्ये अ, शेवगावमध्ये मी एक पार्लर चालवते. वीस वर्षापूर्वी मी नॉर्मल सुरुवात केलेली. आता माझं म्हणजे व्यवसाय भरपूर वाढला आहे, ओळख भरपूर झाली आहे. आता माझ्या स्टुडंटचे इंदोर, पुणा, कुकाणा ह्या साईडला मुलींचे पार्लर आहे. त्याच्यामुळे एक ज्यावेळेस मी ते मला गुरु म्हणून बोलवतात, एक खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आपण खूप मोठे आहोत. आणि त्याच्यात मुलींचे पार्लर पण छान चालतात, कुठेतरी आपलं नाव अजून मोठं करतात ते, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे.
बरोबर मॅम, बरोबर. हा व्यवसाय करत असताना तुमच्याकडे येणाऱ्या ज्या ग्राहक महिला आहेत, अ, तर त्यांची संतुष्टी करणं किंवा त्यांना योग्य न्याय देणं, त्यांच्या ट्रीटमेंट करणं हे किती गरजेचं वाटतं तुम्हाला आजच्या काळात? आणि तुम्ही ते कशा पद्धतीने करता?
अ, मी शंभर टक्के म्हणत, शंभर टक्के ट्रीटमेंट देताना मी चांगलाच देण्याचा प्रयत्न करते आणि मी ट्रीटमेंट चांगलीच देते. आता ऑलमोस्ट कसं झालंय, प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन आहे. जे मी जसं तुम्हाला पहिले बोलले, तुम्ही कॉम्पिटिशन करू नका, तुम्ही जे काम करताय ते योग्य रीतीने करा. पैसा सगळी गोष्ट नसती. समोरच्यावर तुम्ही जे काम करताय, आता मी तर स्किनवर काम करते, स्किनवर काम करते म्हटल्यावर खूप मोठी रिस्क असते.
बरोबर.
पण त्याच्यात महिलांनी आता कसं केलंय, ज्या ज्या आता न्यू एक दोन महिन्याचा क्लास करताय, पार्लर टाकताय, चुकीचं आहे.
बरोबर.
तुम्ही प्रॉपर ज्ञान घ्या, घेतल्याशिवाय कोणत्याही महिलेच्या तोंडावर तुम्ही का करू नका. कारण जे तुम्ही काम करताय त्याच्यात जर साईड इफेक्ट झाले तर त्या बिचारीला वर्ष दोन वर्ष ते क्लिअर करायला लागतात. त्याच्यामुळं मी सगळ्याला हात जोडून विनंती करते की तुम्ही तुम्ही जे बी काम करताय ना ते मन लावून करा आणि प्रॉपर माहिती असल्याशिवाय तुम्ही ह्या क्षेत्रात उतरू नका.
अगदी खरं आहे.
नाही, नाही. अगदी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. कारण जर प्रॉपर माहिती असेल तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या प्रॅक्टिस तुमची सुरू करू शकता. कारण आज बघितलं तर कॉम्पिटिशन तर आहेच, पण प्रत्येक महिलेला वाटतं की हातात मी अ, डबा घेतला आणि तर मी मेकअप आर्टिस्ट झाले.
हम्म.
आमच्या सिनेमा क्षेत्रात असं होतं की आम्हाला अ, डिरेक्शनचा डी जरी आला तरी आम्हाला पिक्चर सिनेमा काढायला येतोय असं म्हणजे समज आहे. तर आज ह हळद्या हळकुंडानं बरीच लोकं पिवळी झालेली आहेत. त्यामुळे कस्टमरचा तोटा होतो आणि खऱ्या लोकांवरचा विश्वास थोडासा कमी व्हायला लागतो. अगदी बरोबर तुम्ही या ठिकाणी खूप तळमळीने सांगताय. आज वीस वर्ष झालं तुमच्या या अ, पार्लर क्षेत्राला, तरी तुम्ही नवीन आव्हाने आले तरी त्यांना सामोरे जातायच. आज अ, आपण अ, कोणकोणत्या अ, क्षेत अ, स्किन म्हणजे कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स आपल्याकडे केल्या जातात त्याबद्दल मला थोडंसं कुतूहल आणि ऐकायला आवडेल.
स्किनच्या सगळ्या ट्रीटमेंट करते मी, हेअरच्या सगळ्या ट्रीटमेंट करते, पण ह्याच्यात प्रॉपर नॉलेज आहे तरच मी त्यांच्या बॉडीवर काम करते, तसं मी काम करत नाही. जी न्यू ट्रीटमेंट आली आहे ती मला नाही येत तर मी सरळ क्लायंटला सांगते की बाई मला येत नाही. एक पैसा भेटतोय म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर किंवा हेअरवर काम करणं हे चुकीचं आहे.
बरोबर, बरोबर.
जोपर्यंत तुम्हाला ही ट्रीटमेंट प्रॉपर येत नाही तुम्ही काम करू नका. आणि मी तेच करते, जी गोष्ट नाही येते ती क्लिअर सांगते.
अगदी खरं आहे. नक्कीच. अ, मध्यंतरी गांधी पीस फाउंडेशन नेपाळकडून तुम्हाला डॉक्टरेट पदवी सुद्धा अ, प्रदान झाली. तर ही अ, खूप कमी मेकअप आर्टिस्ट असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांना मेकअप क्षेत्रातली डॉक्टरेट असेल. अ, तुमचा अभ्यास बघूनच, रिसर्च बघूनच त्यांनी तुम्हाला डॉक्टरेट दिली. त्याबद्दल काय वाटतं की काय भावना वाटते?
अ, माझ्या मते नेपाळ डॉक्टर डॉक्टरकी जी पदवी भेटली आहे ती तरी मी एकटी ब्युटिशियन आहे, मतलब मेकअप आर्टिस्ट आहे एकटी, अजून तरी ही पदवी कुणाला भेटली नाहीये.
नक्कीच.
कारण माझ्या नावापुढे डॉक्टर हे नाव लागणं खूप मोठी गोष्ट आहे आणि काहीतरी माझ्यात आहे त्याच वेळेस त्यांनी माझं सिलेक्शन केलंय.
नाही, नक्कीच.
त्याच्यामुळे मला जी त्यांनी डॉक्टर की पदवी दिली त्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे.
वीस वर्ष नक्कीच. वीस वर्षाची तपस्या आहे तुमची त्याच्या पाठीमागे. अ, नवीन ज्या मुली येणार आहेत आता या क्षेत्रामध्ये, तर त्यांनी कोणत्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे?
हो.
म्हणजे काय अ, अभ्यास करून त्यांनी इकडे आलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता पहिली गोष्ट तर मी मुलींना सांगून तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा, पहिली गोष्ट.
बरोबर.
आणि ज्यावेळेस तुम्ही हे क्षेत्र निवडताय तर मन लावून काम करा. जसं की मी तुम्हाला सांगितलंय, दोन महिने क्लास करताय तुम्ही पार्लर चालू करतायत, नाही, ह्याच्यात एक वर्ष काम करा तुम्ही. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला विश्वास बसत नाही आपण ही गोष्ट करू शकतो तोपर्यंत तुम्ही पार्लरकडे बघू पण नका. प्रॉपर आधी तुम्ही त्यात शिका. जसं आपण शाळेत गेल्यावर म्हणतो एक दोन आलेच पाहिजे तर आपल्याला पुढच्या वर्गात पाठवतात, सेम कंडिशन त्याच्यात पण ही आहे की तुम्ही आधी ना कसं असं बेसिक शिका, मग प्रोफेशनलला उडी मारा.
बेसिक. बरोबर. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. तुमचं भविष्याचं नियोजन काय आहे आता? आपल्या तुमचं पार्लर किती तुम्हाला एक्सपांड करायचंय, वाढवायचं आहे?
अं, ह्याच्यात तर मी खास तर महिलांसाठीच काम करू इच्छिते. अ, ज्या महिला आज हाऊसवाईफ आहे ह्यांनी मला वाटतात जसं नाही तुम्ही दहा रुपये कमवू शकता तर पाच रुपये तरी कमवा. एक स्वतः कमवलेले पैशाचं अ, वेगळीच गोष्ट असते.
बरोबर.
दरवेळेस तुम्ही काही लागलं तर घरच्यांना मागताय, नवऱ्याला मागताय, असं डिपेंड राहू नका.
बरोबर.
स्वतःचा एक रुपया तरी कमवा, हे मी महिलांना सांगते आणि ह्याच्यासाठी मी ह्याच्यात काम करते.
अगदी, अगदी, अगदी खरं आहे मॅडम. अ, आपल्या सोबत डॉक्टर शीतल रांधवणे मॅडम, राजनंदिनी ब्युटी पार्लरच्या त्या अध्यक्ष आहेत, त्या आपल्यासोबत बोलतायत. त्यांचा संपर्क क्रमांक सुद्धा मी खाली दिलेला आहे. ज्यांना कोणाला पर्सनल ट्रीटमेंट घ्यायची आहे किंवा ज्यांना कोणाला अपॉइंटमेंट्स बुक करायचे आहेत, तर त्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्यांच्या ऑफिशियल नंबरवरती साधू शकता, त्यांच्या त्यांच्या टीमशी संपर्क साधू शकता आणि त्यांची अपॉइंटमेंट तुम्ही नक्की घेऊ शकता. मॅडम, तुमची आवडती ट्रीटमेंट कोणती आहे? ज्यात तुम तुमचं आवडती ट्रीटमेंट कोणती आहे यामध्ये?
स्किन, चेहरा, चेहऱ्यावर जास्त फोकस असतो ना बायकांचा.
की अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. प्रत्येकाला अजून एक मला महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की नॉर्मल माणसांनी अ, सगळ्यांनी की चेहरा चांगला दिसण्यासाठी प्रत्येकाला वाटतं आपण सुंदर दिसावं, छान दिसावं, तर त्याच्यासाठी त्यांनी काय अ, उपाययोजना केल्या पाहिजेत घरगुती, असं काही आहे का?
अ, घरगुती सांगण्यापेक्षा मी सरळ सांगते. आता महिलांचं ऑलमोस्ट काय होतं, आपण घरात जरी काम करतोय किंवा बाहेर काम करतोय, थकवा प्रत्येक महिलेला असतो. तर मी प्रत्येकीला सांगू इच्छिते, महिन्यात तुम्ही एकदा तरी स्वतःसाठी एक तास काढा आणि एक तास ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे येता रिलॅक्स मध्ये फेशियल करा.
बरोबर.
फे-, फेशियलनी तुमचं जेवढी महिन्याभराची दगदग असती तो तुम्हाला रिलॅक्स भेटेल.
बरोबर.
घरी तुम्ही जरी केलं तर तुम्ही त्या पद्धतीने नाही करू शकत ज्या पद्धतीने मी तुम्हाला करून देणार. त्याच्यामुळं आणि होम केअर साठी तुम्ही रेग्युलर कच्चं दूध वगैरे लावू शकता, टोमॅटो कट करून चेहऱ्याला लावू शकता.
नक्कीच आणि नक्की नक्कीच. खूप आज छान तुम्ही मुलाखत देत आहे. अ, दुसरा एक असा प्रश्न होता की अ, जे काही ब्युटी पार्लर ब्युटिशियन्स आहेत, तर ते आजकाल फार कॉम्पिटिशन करतायत एकमेकांसोबत. तर ते आणि नवीन पण काही लोकं येणार आहेत, तर त्यांना येऊ देत का? कारण हे आहे का यामध्ये स्कोप आहे का नवीन मुलींना येण्यासाठी, किंवा त्यांना इकडे करिअरच्या दृष्टीने ते बघतायत तर त्यांना इकडे संधी आहे का तशी, किंवा पुढच्या काही दहा वर्षात राहील का? कारण तुम्ही वीस वर्षापासून या क्षेत्रात काम करताय.
हम्म. तर म्हणजे मला कसं म्हणायचं सर, जर तुम्ही काम मन लावून केलं ना याच्यात तुम्हाला यश नक्की आहे. आणि नॉर्मली एक कॉम्पिटिशन उतरताय तर सर तुम्हाला याच्यात यश नाहीये, कारण क्लायंट तुमचं काम बघून येणार आहे, तुमचं कॉम्पिटिशन बघून कुणीच येणार नाही तुमच्याकडं.
नाही, नक्कीच धन्यवाद मॅडम.
त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही उतरताल ना तर तुम्ही ठीक आहे.
येस, येस, बोला की.
नाही, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रात उतरतायत ना, त्यावेळेस तुम्ही काम चांगलं करता आणि ह्या हिशोबाने याच्यात उतरा. कॉम्पिटिशनसाठी तुम्ही उतरू नका, हे मी सरळ सांगा.
Great, great. नाही, अगदी बरोबर आहे तुमचं. अतिशय खूप अ, छान तुम्ही संवाद साधलेला आहे. तुमच्या राजनंदिनी ब्युटी पार्लरला आमच्या टीमकडून, Maharashtra News Express कडून खूप खूप शुभेच्छा. तुमचं पार्लर अशीच प्रगती करत राहो आणि ते करत आहेच.
Thank you sir.
तुम्ही या ठिकाणी वेळ दिलात आम्हाला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.